प्रतिक्रिया.
मला अतिशय आनंद आहे की दिल्लीमध्ये होणाऱ्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाच्या कार्यालयाचं उद्घाटन आज महाराष्ट्र सदन या ठिकाणी आपण केलेलं आहे. हे जे साहित्य संमेलन होत आहे, जगभरातील मराठी माणसाकरता एक अत्यंत अभिमानाची गोष्ट आहे की देशाच्या राजधानीमध्ये अतिशय भव्य अशा प्रकारचं हे साहित्य संमेलन होत आहे. या साहित्य संमेलनाकरता एक मोठी टीम या ठिकाणी सातत्याने काम करते. आता यशपालनी मला सांगितलं, जवळपास सत्तर लोक या ठिकाणी दिवसरात्र काम करतायत. हे यशस्वी व्हावं म्हणून मुरली अण्णा मोहोळ आपले हे कार्यवाह म्हणून त्या ठिकाणी जी काही मदत आहे ती सगळी मदत करतायत. आणि मला विश्वास आहे की अतिशय चांगलं साहित्य संमेलन महाराष्ट्राच्या स्थापनेनंतर पहिल्यांदा होणारं दिल्लीतलं साहित्य संमेलन हे यशस्वीच झालं पाहिजे या दृष्टीनं आम्ही सगळे देखील त्यांच्या पाठीशी आहोत. देशाचे माननीय पंतप्रधान श्री नरेंद्र मोदीजी यांनी देखील या साहित्य संमेलनामध्ये येण्याकरता होकार दिलेला आहे. अतिशय भव्य अशा प्रकारचं साहित्य संमेलन होत आहे. विशेषतः मराठी भाषेला अभिजात दर्जा मिळाल्यानंतरचं हे पहिलं साहित्य संमेलन असल्यामुळे तमाम मराठी जगतामध्ये याबद्दल खूप उत्सुकता देखील आहे, उत्कंठा देखील आहे आणि विचार प्रवर्तनाचं काम या संमेलनाच्या माध्यमातून होईल हा मला विश्वास आहे.
खास करून जर बघितलं.
हो, एकीकडे पुण्यामध्ये विश्व साहित्य संमेलन होते, त्याला सरकारने भरपूर मदत केलेली आहे आणि या अखिल भारतीय साहित्य संमेलनाला पण कुठेतरी माहिती अशी मिळते की तुटपुंजी मदत करण्यात आलेली आहे, असं काही आहे का?
दोन कोटीचा आकडा समजतोय फक्त.
आणि सरकार आणखी मदत करण्याचे?
जी मदत मागितली जाईल ती आम्ही दिली, पुढेही मागितली तरी देऊ. हा कार्यक्रम जो आहे हा कुण्या संस्थेचा नाही, कोण्या व्यक्तीचा नाही, हा तमाम मराठी जनांचा कार्यक्रम आहे. त्यामुळे कुठे काही कमतरता असेल तर ती पूर्ण करू. उद्याचा जो कार्यक्रम होतोय त्याही कार्यक्रमाला आपण पूर्ण मदत केलेली आहे. त्याचं आयोजकच सरकार असतं. उद्याचा जो कार्यक्रम आहे त्याचं आयोजकच सरकार असतं, त्यामुळे तो कार्यक्रम देखील सरकारच्या माध्यमातून आपला मराठी भाषा विभाग त्या ठिकाणी करतोय. पण या संमेलनाकरता कुठलीही अधिकची मदत जर आवश्यक असेल तर ती निश्चितपणे दिली जाईल.